नमस्कार आपण पाहतात गरुड झेप न्यूज केंद्र आणि राज्य शासनाच्या धोरणानुसार ग्रामीण भागातील महिलांचे सक्षमीकरण व्हावे महिला जास्तीत जास्त बँकेच्या मुख्य प्रवाहात यायला हव्या या, या हेतूने सध्या बँकिंग व्यवस्था महिला बचत गटांना भरपूर सुविधा उपलब्ध करून देताना दिसत आहे ह्याचप्रमाणे पिंपळगाव हरेश्वर येथील सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे शाखा व्यवस्थापक श्री भगवान पवार साहेब यांच्या संकल्पनेतून पिंपळगाव हरेश्वर येथील सेंट्रल बँकेच्या शाखेच्या परिसरात महिला बचत गटांचा सक्षमीकरण मेळावा आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला होता या मेळाव्यात परिसरातील एकवीस गटांनी आपला सहभाग नोंदवला आणि त्यात तब्बल एक कोटी एकवीस लाख रुपयांचे कर्ज योग्य बचत गटांना वितरित करण्यात आले परिसरातील बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित असल्याने त्यांना शाखा व्यवस्थापक यांनी सखोल मार्गदर्शन केले त्यात खास करून प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना जीवन ज्योती योजना अटल पेन्शन योजना सुकन्या समृद्धी योजना आणि बँकेच्या इतर सुविधांबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले तसेच सध्या बळीत पडत असलेल्या बँकेच्या फसव्या व्यवहारांपासून कसे सावध राहावे याबद्दल व्यवस्थापक श्री भगवान पवार साहेब यांनी उपस्थितांशी हितगुज साधले यावेळी बँकेचे कृषी अधिकारी सागर राजपूत हेड कॅशियर मानिक मुसळे निलेश पाटील तालुका उमेद अभियांचे राऊत साहेब संदीप खेडेकर साहेब बँक मित्र प्रवीण पाटील प्रितेश जैन संयम जैन बँक सौ सुवर्णा जाधव बँक सी आर सह सर्व कर्मचारी आणि बचत गटाच्या महिला खास करून उपस्थित होत्या बँकेच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल आणि योग्य ग्राहकांना मिळत असलेल्या सुविधांबद्दल लाभार्थी महिलांनी समाधान व्यक्त केले मी सेंट्रल बँकचा बँक मॅनेजर भगवान संतोष पवार शाखा पिंपळगाव तुम्हाला आज सांगू इच्छितो की दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपण आपले कलेक्टर साहेब व एन आर एल एम डिपार्टमेंट आणि आपली सेंट्रल बँक त्याच्या संयुक्त विद्यमानाने बचत गटांसाठी क्रेडिट कर्ज मेळावा आज बँकेच्या शाखेत पिंपळगाव ऑफिसभर इथं आयोजित केलेला होता त्या मेळाव्यासाठी एन आर एल एम डिपार्टमेंटचे संदीप खेडेकर सर राऊत सर उपस्थित होते तसेच बँकेचे शाखा व्यवस्थापक भगवान पवार कृषी अधिकारी सागर राजपूत हेडकॅश शेअर माणिक मुसळे बँकेचे बँक बैंक मित्र रिसेज जैन प्रवीण पाटील सय्यम जैन तसेच बँकेचे इतर कर्मचारी निलेश पाटील व गावा बँक सखी सुवर्णा जाधव व सर्व सी आर पी आणि पंचक्रोशीतील गावातील बचत गट उपस्थित होते आज दिनांक सतरा रोजी सेंट्रल बँकेने टोटल एकवीस बचत गटांना गट एक करोड एकवीस लाखाचे कर्ज वितरण केले व त्यांना सँक्शन लेटर देण्यात आले सगळ्या महिलांचे डॉक्युमेंट करून त्यांना सह्या करून सण त्यांच्या खात्यात पैसे टाकण्यात आले तसेच एक छोटे खाने कार्यक्रम आयोजित करून महिलांना शाखा व्यवस्थापनांनी मार्गदर्शन केले त्याच्यात कर कर्ज बचत गटाचे कर्ज कसे फेडायचे बचत कशी करायची त्याचे हप्ते कसे फेडायचे इंटरनल लेंडिंग आपसात कर्ज व्यवहार कसा करायचा त्याबद्दल मार्गदर्शन केले आ, इतर बैंके जा जा इतर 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 ए, त्या व्यतिरिक्त गव्हर्नमेंट चे विमे पी एम एस त्याच्यानंतर सुकन्या समृद्धी योजना पीपीएफ योजना ओके त्याच्यानंतर इतर सेंड क्यून अकाउंट सेंड व्यवसाय अकाउंट बँकेचे जे इतर चांगल्या स्कीमा आहेत त्याबद्दल मार्गदर्शन केले तसे सर्व महिलांना आवाहन केले की आपण जे कर्ज घेतो ते रेग्युलर फेडावे व त्याचबरोबर त्याचबरोबर जे विमे आहेत ते काढावे जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ भेटेल त्याच व्यतिरिक्त आता सध्या जो प्रॉब्लेम येतोय सर्वसामान्य नागरिकांना की आपण म्हणतो ऍक्टिव्हिटी थ्रू इंटरनेट लोकांना कसं लिंक पाठवून किंवा लोकांकडून ओटीपी त्यांच्याकडून त्यांच्या खात्यातून पैसे त्याबद्दल सुद्धा सर्वांना त्यांनी मार्गदर्शन केले की जेणेकरून आपला ओटीपी कोणाला शेअर करायचा नाही आपली सिक्रेट इन्फॉर्मेशन कोणाला द्यायची नाही आधार कार्ड पॅन कार्ड डाटा कोणाला द्यायचा नाही जे करून तुमच्या अकाउंटमधून हॅकर्स असतात ते तुमचं अकाउंट हॅक करून तुमच्या तुम खात्यातून तुम, पैसे वाढवणार नाही याबद्दल सुद्धा मार्गदर्शन केले अशा प्रकारे हा कर्ज मिळावा व इतर शासनाच्या स्कीम प्लस बँकेच्या स्कीम याबद्दल जे मार्गदर्शन लोकांना लाभले त्याबद्दल पंचक्रोशीतील बचत गट सर्व समाधानी झाले धन्यवाद